राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण एक अ, छोटीशी बँक तयार केलेली आहे, श्री गुरूदेव बाल बॅक भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. या बँकेच्या माध्यमातून मुलांना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे आलं पाहिजे म्हणून एक या बँकेच्या माध्यमातून आपण व्यवहार करणार आहोत. तर ह्या सगळे मुलं उभे असलेल्या मुलांजवळ पैसे वाटप करण्यात आलेले आहे आणि जे पैसे वाटप करण्यात आलेले आहे ते ते त्यांचे अ, एक प्रोजेक्टचे पैसे आहे, ओरिजिनल खरे पैसे नाही आहे, परंतु प्रोजेक्टचे पैसे ते सगळ्यांना वाटप करण्यात आलेले आहे. ज्याप्रमाणे आता या अ, बोर्डवरती दिलेले आहे, पाचशेची नोट दिलेली आहे, दोनशेची दिलेली आहे, शंभरची दिलेली आहे, पन्नासची दिलेली आहे, अशा प्रकारे दोनशे नोट दिलेले आहे. आणि हे जे मुलं बसलेले वर आहेत तर हे विड्रॉल काउंटर आहे, म्हणजे इथे पैसे काढायला मुलं जातील. तुझं नाव सांग पूर्ण, सांग, वर्ग सांग.
माझे पूर्ण नाव पूनम विलास वाघधीरे, वर्ग नववा.
हां, तुझं काय काम आहे?
माझे पैसे काढणे.
हां, म्हणजे पैसे देणे, म्हणजे अ, पैसे काढायला येतील.
देणे.
हां, तुझं नाव सांग पूर्ण.
माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बगमारे, वर्ग सातवा.
हां.
माझे अ, पैसे जमा करणे.
हां, याचा पैसे जमा करण्याचा आहे बँकेचा. हां, तुझं नाव सांग पूर्ण.
माझे पूर्ण नाव पियुष संदीप नाकाडे, वर्ग सातवा.
हां, तुझं काय काम आहे?
कारण ते हे जे येईन का नाही देईल ते नाही का हे द्यायचं, समजून सांगायचं.
हां, मार्गदर्शन, ग्राहक मार्गदर्शन.
मार्गदर्शन, ग्राहक मार्गदर्शन.
हां हां म्हणजे टोकन देऊन त्यांना पैसे द्यायचं. हां, इकडे अ, शाखा प्रमुख जे बसलेले मॅनेजर, हां, काय ना शाखा प्रमुख, त्या शाखा प्रमुखाकडे सगळा हिशोब राहील, ह्या याच्या या हिशोब घेईल. आणि हे जे काही ग्राहक आहेत, आता हे ग्राहक आलेले आहे आपल्या बँकेमध्ये, आता यांना पैसे कोणाला काढायचे आहे, कोणाला टाकायचे आहेत, आणि ज्यांच्याकडे पैसे नसेल ते काढतील, ज्यांच्या जवळ ते टाकतील, तसे व्यवहार करणार आहे. तुला किती पैसे मिळाले?
तीन हजार सहाशे.
तीन हजार सहाशे रुपये हिला मिळाला. तू काय करणार आहे आता?
टाकणार आहे.
हा, किती टाकणार आहे?
पंधराशे.
पंधराशे रुपये हे टाकणार आहे बँकेमध्ये. तुझं नाव सांग, वर्ग सांग.
माझे पूर्ण नाव गुंजन नरेश बगमारे, वर्ग पाचवा.
पंधराशे म्हणजे किती रुपये, किती कोणत्या कोणत्या नोटा टाकणार आहे?
पाचशेच्या तीन.
किती? पाचशेच्या तीन. हा, बँकेत गेल्यावर आता पाचशेच्या तीन नोटा टाकणार आहे. अशा प्रकारे तिने पाचशेच्या नोटा काढलेल्या आहेत. या पाचशेच्या तीन स्लिपमध्ये भरणार आहे आणि या पाचशेच्या तीन नोटा बँकेमध्ये नेऊन टाकणार आहे. हा, तुझं काय नाव आहे?
माझे पूर्ण नाव आस्था धनराज कासे, वर्ग पाचवा.
आता हा हां
माझ्याजवळ नाही का द- दोनशे चाळीस रुपये आहे.
हां
मी शंभर दोनशे रुपये टाकणार आहे.
दोनशे रुपये टाकणार आहे. Very good. तुझ्याजवळ किती आहे? हं?
तीनशे नव्वद, न तीन हजार नव्वद.
ते तीन हजार नव्वद आहे. हां, आणि एक, अ, ह्या नोटा त्या किती टाकणार आहे तू?
अं, मी टाकणार हजार रुपये.
कसं आहे जमला?
हां, हजार रुपये टाकणार आहे. तुझ्याजवळ किती पैसे आहेत?
सतराशे.
सतराशे रुपये आहेत. किती टाकायचे आहेत?
टाकाचे सातशे.
सातशे रुपये टाकायचे आहेत.
माझ्या माझ्या
तुझ्याजवळ स्लिप भरली का? हां, यांनी अशा ह्या स्लिपासुद्धा बनवलेल्या, स्वतःच्या हाताने बनवलेल्या स्लिपा आहे आणि अशा प्रकारे ह्या स्वतः स्लिप स्लिपा तयार करून सगळ्या त्याच्यातल्या बँकेचा आपण व्यवहार करत आहोत. तशाप्रमाणे यांनी पासबुकही सुद्धा तयार केलेले आहेत. तर हे असे यांचे पासबुक आहे, यांच्यावरती स्टॅम्प वगैरे सगळं मिळालेलं आहे. गुरुदेव बाल बँक असं अशा प्रकारे यांचे पासबुकही सुद्धा तयार झालेले आहेत. तर यांनी हे पासबुक केलेले आहे, बँक तयार करत आहेत. तुला किती पैसे मिळाले?
सात.
सतराशे रुपये मिळालेले आहे. तुला पैसे मिळाले?
हो.
हा, को- को- कोणते किती पैसे मिळाले?
दोन हजार पाचशे.
हा, तू टाकणार आहे की काढणार आहे?
टाकणार आहे.
टाकणार आहे आणि काही काढणारही सुद्धा आहेत. तर अशा प्रकारे ह्या सर्व विद्यार्थ्यांना असे पासबुक हे केलेले, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी पासबुक बनवलेले आहे. तू कोण्या वर्गात आहे?
माझे पूर्ण अश्विन धनराज कारतर्फे, वर्ग दुसरा. मी मी
हा, पासबुक दाखव तुझं. पासबुक बनवलं आहे? हा, अश्विन कासदर यांनी पासबुक बनवलेलं आहे. अशा प्रकारे यांनी स्लिपसुद्धा बनवलेली आहे आणि याच्यामध्ये आता तो पैसे जमा करणार आहे. तुला किती पैसे मिळालेले आहे?
मला एक दोनशे चाळीस.
हा, याला दोनशे चाळीस रुपये याच्याजवळ जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे या विद्यार्थी हे या आता या काउंटरवरती जातील आणि यामध्ये ते पैसे वगैरे काढतील. कुणी टाकणार आहे आणि कुणी काढणार आहे. तर यांना एक नॉलेज यावं, एक ज्ञान यावं म्हणून आपण आता हा छोटासा खेळ करणार आहोत, म्हणजे बँकेचा. म्हणून धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, भागीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.